घेणार नाही. मला समजतंय खूप ऊन आहे, खूप घाम येत आहे सगळ्यांना आणि अजून बालगोपालांचं बक्षीस वितरण बाकी आहे. मी हा तान्हा पोळ्याचं मला वाटते भारतीय जनता पक्षाच्या वतीनं किंवा आमदार बंटी भांगे याच्या वतीनं हे दुसरं वर्ष आहे. आणि खरं सांगतो, मी मागच्या वर्षी सुद्धा आलो होतो या तान्हा पोळ्याला, मी मागच्या वर्षी सुद्धा आलो होतो आणि खरंच इतके सुंदर नंदी बैल सजवलेले असतात आणि सध्या स्थितीवर किंवा सध्या घडलेल्या घटनेवर इतकं लाईव्ह आणि इतकं चांगलं स्लोगन्स लिहिलेले नंदीसोबत, ही गोष्ट सांगते की नागभीडची जनता जागरूक आहे, खूप जागरूक आहे. नागभीडच्या माझ्या सगळ्या बंधू भगिनी, माझे बालगोपाल यांना या तान्हा पोळ्यानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि इतका चांगला सगळा नंदी बैल सजवून आणणे, इतके मोठे मोठे नंदी बैल आणि ज्या वेशभूषा केलेली आहे, खरोखर सांगतो, श्रीरामाची, जय श्रीराम म्हणून तिथं घोषणा दिल्या मुलींनी, श्रीरामाची वेशभूषा, इकडे शंकरजीची वेशभूषा, इकडे कान्हाची वेशभूषा, खरोखर अभिनंदनास पात्र आहेत की इतकं सुंदर वातावरण निर्मिती या तान्हा पोळ्याच्या निमित्ताने होत आहे. आणि हा जो तान्हा पोळ्याचा सांस्कृतिक वारसा आहे, हा नागभीडकर इतक्या सुंदर रीतीने पुढे सुद्धा चालवतील याबद्दल मनात शंकाच उरत नाही. बाकी हा राजकीय मंच नसल्यामुळे मी राजकीय काहीच बोलणार नाही. आणि त्या इतके स्लोगन्स, इतके हे पाहिले होर्डिंग, तर असं वाटते की नागभीडच्या माझ्या या जनतेला काहीच सांगण्याची गरज नाही. स्वतः इतके जास्त समजूतदार आहेत आणि त्यांना सगळ्या घटनेवर, सगळ्या घटना इतक्या व्यवस्थित माहिती आहे. तर बंटी भाऊनी केलेले कार्य किंवा भारतीय जनता पक्षाने केलेले कार्य हे माहीत नसेल असं होऊ शकत नाही. आणि ते प्रत्येक जण आपल्या भाषणात बोललंच आहे. मला एक गोष्ट इथं आवर्जून सांगावीशी वाटते, हा तान्हा पोळा घडवणारे माझे सगळे कार्यकर्ते, बंटी भाऊचे सगळे कार्यकर्ते हे माझ्यासाठी सन्मानास पात्र आहे, कारण की इतक्या चांगल्या तऱ्हेनं यांनी हा तान्हा पोळा इथे सुरू केला. यावर्षी परत तितक्याच उत्साहाने पूर्णपणे पूर्ण करत आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार आणि अभिनंदन करतो. परत एकदा या तान्हा पोळ्याच्या शुभेच्छा सगळ्यांना देऊन मी माझ्या शब्दांना विराम.